शेवटी त्यांनी जे ते स्थानिक जे ते ब्रह्मबंध एकत्र झाले. आपल्याला आज महादेवाचा मुख्य दिवस आणि आपल्या पूजेला हे टाळकऱ्याचा आवाज आडवा यायला लागलेला आहे, यांना बाहेर घालवलं पाहिजे म्हणून 10-20 जे ते बाहेर आले गाभाऱ्यातून. आता बाहेर कुणाला काढायचं म्हणजे फक्त येणेकराला धरा, येणेकराच्या कानात सांगून त्याला हाताला धरून बाहेर काढलं की सगळा समाज आपोआप जातो. बाहेर हो म्हणणं अपमान वाटला, बाहेर हो म्हणणं अपमान वाटला आणि अपमानास्पद असल्यामुळे जे ते देवाला विनंती केली, देवा कशाला मला जन्माला घातलं म्हणून. हीन दीन जात मेरी
पंढरी के राया.
दीन दीन जात मेरी पंढरी की राया, ऐसा दर्जी नामा तुमने कैको बनाया. कशाला जन्माला घातलं म्हणजे टाळ मिळाले ते नामा मंदिर में गया.
पूजा करके बम्मन उन्होंने बाहेर धकाया. अरे आम्ही आतमध्ये गेलो, टाळ विना पकवला, आम्हाला बाहेर धकलं. तुका म्हणे करुणा बोले धीर विठ्ठले निघेना. मग नामदेवरायचं करुणेचं भाषण आणि त्यांचं ते ऐकल्याबरोबर देव तिथून निघाले, पंढरपुरातून धावत आले आणि आपल्या भक्ताचं महत्व वाढवण्याकरता, भक्तीचं काय सामर्थ्य आहे जगाला दाखवण्याकरता भगवान अशा संकटामध्ये धावून येऊन एकदम देऊळ फिरवलं. आणि पुन्हा त्यांचा आवाज घुमायला लागला तर पुन्हा ते बाहेर आले. आला का पुन्हा? आम्ही नाही आलो, तुम्ही आमच्या समोर आला, बाहेर येऊन बघा. फिरविले देऊळ जगामाजी. आतापर्यंत याची असणारी प्रसिद्धी आहे. एका पुराव्यावर भागत नाही. नामदेवरायचा पुन्हा दुसरा पुरावा दिला, नामदेवा हाती दूध प्याला. काशी क्षेत्र तीर्थयात्रा करत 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 काशीला पोहोचली होती.
प्रकरण झाले का तिथं सोडून देतो. हा, महाराजांचा रेकॉर्ड नाही
विश्वनाथाच्या मंदिरामध्ये नामदेवरायचे कीर्तन
कोणतं प्रमाण तिथे शेवट तोडायचा.
आणि त्या कीर्तनामध्ये सगळे लोक जे ते आवर्जून आलेले.
शेवटच्या
ते काशीमध्ये विद्यापीठ, त्या ठिकाणी जे आहे ते सगळे विद्वान लोक, एका तरीच एक अभ्यासू लोक, असले महान विद्वान अभ्यासू विद्या जाणणारे ज्ञानी लोक नामदेवरायाच्या कीर्तनाला येऊन बसलेले.
नामदेव
इतर लोकही होते. कीर्तन झाल्यानंतर ते विद्वान लोक एकमेकात चर्चा करू लागले, वा काय कीर्तन सुंदर झालं, कसा अभंग सोडवला, कसं व्यवस्थित सांगितलं, काय झालं काय नाही. असं कीर्तन सुटल्यानंतर आपापल्या ठिकाणी जाताना रस्त्याने चर्चा. ज्ञानोबाराय नामदेवराय ज्या घरामध्ये उतरले होते त्या घरामध्ये ते निघाले होते. लोक त्या घरात पुन्हा जायचे, विद्वान पंडित ज्ञानी जाऊन पुन्हा विनंती केली, महाराज आज जसं सुंदर कीर्तन केलं, आम्हा सर्व लोकांना आवडलं आणि उद्याच्याला तुम्ही कीर्तन करा. ज्ञानोबाराय म्हणाले, उद्याही राहायचं कीर्तन करायचं सगळ्या लोकांना आलते का सगळे लोक तुमचे? हो सगळे झाडून नाही नाही, अहो हे काशी विद्याचं माहेर जायचं, सगळे विद्वानच लोक आहेत. मग ते नाही तुका आलते का विद्वान लोक? नाही नाही नाही, एक जण आला नाही. कोण?
तो वेदांतामध्ये असणारा जो आहे तो अत्यंत वेदांती माणूस आहे. त्याला सगुण उपासना मान्य नाही, निर्गुण उपासना मान्य आहे. अभेद तत्व जाणणार आहे. म्हणून तुकाराम महाराजांचं नाव घातलेलं यादीत कसं घातलेलं आहे? कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरिचे पायी. अभेद तत्व जाणणार. हरी हा व्यापक सर्व, त्यामुळे तो आला नाही. ते ज्ञानोबाराय म्हणजे मग त्याला निरोप पाठवला, आम्ही तुझ्या घरी उद्या भेटायला येतो म्हणून. मग बघू म्हणजे आपण कीर्तनाला काय. ठीक आहे. मग त्याला निरोप पाठवला. पंढरपूरचे नामदेव महाराज, अलंकापूरचे ज्ञानेश्वर महाराज आणि जे महाराष्ट्राचे संत मंडळी आपल्याकडे भेटायला आहे. गोरोबा काका आहे, नरहरी महाराज आहे, चोखा आहे. त्यांनी जाणलं की हे सगुण उपासक आहेत, मूर्ती मानणारे आहेत, मूर्ती पूजा मानणारे आहेत. आपण निर्गुण उपासक आहोत, निर्गुण निराकार परमात्म्याची सेवा करणारे आपण आहोत. आपल्याही ठिकाणी काय अनुभूती आली, काय सामर्थ्य आहे यांना दाखवावं म्हणून त्यांना जे दाखवण्याकरता ज्ञानेश्वर महाराज तिकडून येत असताना दरवाजामध्ये बाहेर रस्त्यावर एक दोरा उभा केला. घोंगड्याची घडी हातात. हरी हा व्यापक सर्व परमात्मा यात आम्ही कसा अंकित केलेला आहे, कसा त्या दोरावरती आमचं रक्षण करतो, कसं घोंगडी घडी धरलेली आहे आणि त्याच्यावर जाऊन ही महाराज बसले आणि त्यांचं स्वागत, या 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 आमच्या घरी या. ज्ञानेश्वर महाराज नामदेवरायांनी पाहिलं, दोरा आहे, त्याच्यावरती आसन आहे, त्याच्यावर बसलेली आहे. हरी हा व्यापक सर्व, हे आपल्याला दाखवण्याकरता सगळं आहे. इथं सुद्धा आमचा देव आहे. ठीक आहे. हरी उतरला, घरामध्ये काही बैठक टाकली होती, त्या बैठकीवरती संत मंडळी बसली, दादू पिंजारीही बसला. गिलास भरून प्रत्येकाला दूध दिलेलं आहे. प्रत्येक जरा दूध दिल्यानंतर नामदेवरायांनी देवाकडे तोंड करून देवाला विनवणी सुरू केली, दूध पिवो मोरे गोविंद लाला. दादू पिंजारी हसायला लागला. आत्ता यांना दाखवलं मी की दोऱ्यावरती आसन टाकलेलं आहे आणि ज्याचे कसाय ती दाखवलं तरी यांचा विश्वास पंढरीकडे तोंड करून त्या देवाला आळवतात. म्हणजे त्यांचं म्हणणं की पंढरीचाच देव आहे. अजून यांचा विश्वास बसला नाही हरी हा व्यापक सर्व.
मग आपण काहीतरी करावं म्हणून दादू पिंजाराच्या हातात जेव्हा पेला दिला, त्यावेळेस त्यांनी बाहेर एक मोठी शिळा पडले, दगड बाहेर पडलेला होता. दगडाला हाक मारले, आव रे आव, असं म्हणल्यावर तो दगड आत आला. आणि त्या दगडाला पेला धरल्याबरोबर घटा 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 पिऊ लागला. मग ज्ञानोबाराय म्हणू लागले, एक ओबड ढोबळ, ज्याला आकार नाही, तोंड नाही, हात नाही, पाय नाही, नुसता दगड, त्याला तुम्ही दूध पाजून टाकलं. आम्ही सगुण उपासक आहोत. आमच्या देवाला पाय आहेत, हात आहे, तोंड आहे. तेव्हा त्याच्या मुखाला तुम्ही पेला धरून दूध पाजून दाखवताल का? यात काय अवघड आहे? तिथं आहे, तिथं नाही का म्हणजे हरियावर मग चला. पंढरपूरला आणलं. चंद्रभागेतले स्नान वगैरे केलेलं आहे. दादू पिंजारने स्नान केलं, देवापुढे नेलं. दादू पिंजारी देवाच्या समोर उभा आहे. दादू पिंजारीच्या उजव्या हाताला नामदेव आहे, डाव्या हाताला ज्ञानोबा आहे, इकडे संत मंडळी आहे. ज्ञानोबारायांनी भला मोठा प्याला त्याच्या हातात दिला. तुम्ही एका दगडाला दूध पाजलं म्हणून तर देवाला मुख आहे मुख, त्या तोंडाला प्याला लावा, त्याला प्याला लावा. आता तुमची भक्ती किती ती पाहायची. त्या दादू पिंजारने इतके अतोनात प्रयत्न केले, पराकाष्ठा अगदी त्या प्रयत्नाची, एक केस मात्र दूध त्यातलं हललं नाही. म्हणला, मी हारलो, तुम्हाला आमच्या घरामध्ये येऊन द्यायची दाखवलं, पण इथं माझं काही चालत नाही. तुम्ही सगुण उपासक आहात, जर तुम्ही तरी दाखवा, तुमच्या हाताने दूध पितो का हे तुम्ही दाखवा, सगुण भक्ती सिद्ध करून दाखवा. मग नामदेवराय उभेच होते, ज्ञानोबाराय शेजारी होते. नामदेवराला कोपरा हा ह म्हणलं की नामदेव महाराज म्हणले, आणि इकडे दुधाचा प्याला. हो बाजूला. त्यांना बाजूला काढलं. आपण हातामध्ये प्याला घेतला, भगवंताच्या मुखाला लावल्याबरोबर नामदेवा हाती दूध प्याला.
मध्ये चाल. फिरविले देव जगा माझ्या ती नामदेवा, फिरविले देव जगा माझी.